हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तुम्ही म्हणता ना आज काय आहे स्वयंपाक कुरडई बिरडई हातात घेऊन ये, तर काय नाही आज आखिदी आहे. तर आखिदीचा आपल्याला आहे ना पितूर जेवू घालावं लागतात. तर अजून माझे सासू सासरे आहे जिवंत, पण त्यांचे सासू सासरे म्हणजे माझ्या सासूबाईंचे सासू सासरे आज जेवू घालायचे इथं. तर त्याच्यामुळं मी आज स्वयंपाक बनविते. तर रस केलेला आहे आज, आंब्याचा रस आणि चपातीचा बेत आहे आणि भजे कुरडे पापड एवढं आपण करणार आहे. बटाट्याची भाजी पण करणार आहे, चपाती एवढं करणार आहे आपण. आणि रस करून आम्ही फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलेला आहे. तर बघा इथली आमची एक मावशी आहे, त्यांची जोडी येणार आहे जेवायला. तर तुम्हाला दाखवते पुढं. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्ही मध्ये स्किप नका करू. तर जे कोणी नवीन आला असेल व्हिडिओला तर त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मग आपण भेटू दिवसभर, आपल्याला भर भरपूर काम आहे तर ते पण तुम्हाला मी दाखवते. दादानी आणि मोनूनी कसं केलंय शेळ्यांच्या सावलीसाठी, उन्हात राहत्यात कोबा पण तापतो लय, त्याच्यामुळं दादानी हे असं केलंय बघा सावली. तर बघा आमच्या दादानी असं शेळ्यांच्या सावलीसाठी केलंय. काय ना काही उद्योग करीत राहतो हे पोरगा, असं काही ना काही. त्याला कुणी म्हणलं नाही काय नाही तरी पण त्यांनी अशी सावली केली बघा शेळ्यांसाठी. कारण शेळ्या कोब्या खूप तापात्यात, अशा गरम होत्यात. आता शेळ्या आपल्या गाभण्यात, तर ते आता एवढ्या महिन्यामध्ये सगळ्या शेळ्या परत करडं देतील. बघा सगळ्यात एक नंबर ती कोपऱ्यातली शेळडी आहे. इकडं दादा शेळ्यांना पाणी पाजतोय बघा. त्याला लय येड आहे शेळ्यांचं, तो लय जीव लावतो. आपले पहिले करडं गेलेले तर जाऊन महिना होत आलाय. आता परत शेळ्या आपले सगळ्या शेळ्यांना परत करडं होणार आहेत. तर बघा इकडं करा केळी पूजून त्याला नैवेद्य पण ठेवलेला आहे आपण. आणि इकडं मंगलमावशी आणि त्यांचे मिस्टर आले होते, तर त्यांना पण जेवायला वाढलं. ते आपल्या पितूर जेवायला असतात. तर बघा त्यांचं जेवण झाले.
तर बघा मावशीने त्यांनी जेवून गेल्याच्या नंतर मी दोन तीन ब्लाऊज कटिंग केले बघा. अं, हा एक कटिंग करून ठेवला आणि एक हा ब्लॅकमध्ये एक कटिंग करून ठेवला आणि हा एक कटिंग करून हा टीच केला मी बघा, शिवून घेतला हा. तर प्रिन्सेस कट आहे हा, हा असा शिवला आहे. याला नॉड लावलेले आहेत पण अजून ह्याला लटकन करायचे राहिलेत. तर लटकनचं हे असं बनवून ठेवले. आता हे आपल्याला पूर्ण करणार आहे मी, पण काय झालेलं आहे आता आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे. तर बाहेर कुठं तर सांगतेच तुम्हाला. माझ्या माम माझ्या आत्याच्या मुलांनी हॉटेल टाकलं आहे, तर सुप्याला आहे ते, तर त्याचं उद्घाटन आहे आज. तर आम्हाला आज तिकडं जायचं आहे आता. तर हे बघा हा ब्लाऊज मी पूर्ण केला आहे, टीच झालेला आहे, फक्त लटकन बनवायचे राहिलेले आहेत. तर बघा खूप छान झाला आहे. आणि याची बाई मी फुगाबाई घेतलेली बघा, कॉटनचं आहे बरं का, पण छान झाले. कॉटनच्या याची एवढी लई खास म्हणावं अशी फुगाबाई नाही होत, पण चला मी शिवली, कारण मी काल तो एक ब्लाऊज शिवला ना, त्याची खूप छान फुगाबाई झाली. तुम्हाला दाखवते मी ती ती बाई ती छान वाटली म्हणून मग मला वाटलं का कॉटनची पण छान दिसन म्हणून मी ती शिवली होती. पण ती मला नाही एवढी बराबर वाटत, कारण त्याचे ना पप नाही होते लई, फुगा लई मोठा नाही दिसत आहे त्याचा. पण चला जाऊ दे आता. याचा बघा किती छान दिसतोय. तर ही बघा याचं मी शिवलं काल, हा ब्लाऊज शिवला होता, तर याचं खूप छान दिसलं, खूप छान असा पप पडला याचा. त्याच्यामुळं मग मला वाटलं का ह्या कॉटनच्याला, पण त्या कॉटनच्याला नाही लई छान पप पडला. तर बघा हा असा शिवला होता मी काल. माझी साडी ही दिवाळीची भावनी घेतली होती. तर काय होतं दुसऱ्यांचे शिवता शिवता माझे तसेच राहून जातात, त्याच्यामुळं मग मी हा म्हटलं पहिल्यांदा हा शिवून घ्या, आपल्याला परत कामरगावच्या यात्रेला जा घालून जायला होईल ही साडी, म्हणून साठी मी ही शिवून घेतला बघा. तर खूप छान मी घालून पण पाहिला, खूप छान वाटला, खूप छान आहे, मस्त आहे. तर तशीच याची घेतली मी, पण याचा पप लई पडत नाही कॉटन असल्यामुळं. तर तुम्ही पण शिवायचं असलं तर अशा सिल्क साड्यांचं शिवा, कॉटनचा एवढा म्हणावा असा पप पडत नाही, त्याच्यामुळं ते एवढं भारी वाटत नाही. तर चला आता आपण भेटू सुप्यामध्ये, माझ्या आत्याच्या मुलाच्या हॉटेलचं उद्घाटन आहे, तर भेटू आपण तिथं. चला तर बघा माझं पूर्ण आवरलेलं आहे, इकडं छकूचं पण आवरलेलं आहे, छकूचं आवरलंय, माझं पण आवरलंय. आता आम्ही निघतोय.
उशीरच झालेला आहे जरा.
तर बघा इथं आम्ही आलेलो आहे, खूप गर्दी आहे, खूप मस्त रेस्टॉरंट आहे. तर बघा वहिनी पण आलेल्या आहे, दोन्ही वहिनी पण आहेत. आणि इकडं काय फोटो काढायचं काम चाललेलं आहे आपलं कुणाल शेट.
तर कुणाल माझ्या चुलत भावाचा मोठा मुलगा आहे, माझा भासा, तर तो फोटोग्राफर आहे, छान फोटो काढतो. तर त्याला हे ओपनिंगचं फोटोचं काम दिलं होतं माझ्या आत्याच्या मुलानी. तर बघा इकडं आम्ही सगळ्याजणी बघत आहे हॉटेल कसं आहे कसं नाही.
हे मागचं आहे, खूप छान आहे मस्त. मागं कोणाला जेवायचं असलं तर पण भारी आहे. इकडं काय आहे, सगळे लगेच जेवायला ताटल्या बिटल्या घेऊन. तर बघा इकडं सानिका बी आहे आणि रुपाली पण आहे आणि हिरुई पण आहे आपली, आणि इकडं वहिनी पण आहे. तर ते जेवत्यात, आपण पण जेवायला जाऊ. चला आता. तर बघा इकडं आपली सगळी पलटण जेवायला बसलेली आहे. इकडं बाईन त्यान पण आहे, सगळ्या जणी येत. चला आता आपण पण जेवून घेऊया. तर बघा ह्या सगळ्या माझ्या भाषा आहेत, तर त्या मला बोलीत होत्या इकडे या इकडे या त्या बाई. बघा व्हिडिओ मध्ये त्यांना पण यायचं होतं. आणि इकडं वहिनी सानिका काय मोबाईल मध्ये दंग आहे, हाय करते. चला बघा ती माझी मोठी चुलती, मोठी वहिनी, तिचा भाऊ, हा तिचा मुलगा, इकडं वहिनी आणि एक आत्या आहे.
तर इकडं माझ्या सगळ्या वहिन्या आणि आत्याच्या मुली आणि त्यांची मुलं पण होते बघा. सगळ्यांनी आम्ही माझ्या आजीसोबत आणि बड्डे गर्लसोबत सगळ्यांनी फोटो काढले. तर इकडं आता सगळा कार्यक्रम पूर्ण झाला आहे आणि आता आम्ही सगळेजण ज्याच्या त्याच्या घरी निघालेले आहे बघा. तर
तर बघा हॉटेलचं ओपनिंगला जाऊन आलो आणि तिथून आल्यावरती मग हे आपलं राहिलं होतं. तर बघा हे असे लटकन बनवलेत मी. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसे वाटतात तुम्हाला हे लटकन, असे बनवले मी आल्यावरती. तर बघा आता हा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. तर बघा असं बनवले.
तर तुम्हाला कसा वाटला माझा video, like share comment subscribe नक्की करा. चला तर मग भेटू आपण आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या आपल्याला जायचं आहे कामरगावला, तर उद्या आपण जाऊ चार पाच वाजता. तुम्हाला तिथला पण मी व्हिडिओ दाखवते. माझी पूर्ण माझ्या माहेरची पूर्ण तुम्हाला फॅमिली मी माझी दाखवणार आहे. आता म्हणजे ह्या हॉटेलच्या ओपनिंगला घेतले काही, पण सगळे नव्हते. तर नंतर मी तुम्हाला सगळ्यांशी भेट करून देते. आणि आता दोन तीन दिवस मी दोन दिवस जाणार आहे जत्रासाठी. कामाक्षा मातेची यात्रा आहे तिथे, तर पुरणपोळीचीच असते तिथं. तर यात्रा तुम्हाला दाखवते, यात्रेचं सगळं कसं काय असतंय ते. तर चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.